नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मोमोज करणार आहोत. मोमोज करताना अजिबात आपण मैद्याचा वापर नाही करणार, गव्हाचं पीठ पण नाही वापरणार. आणि हे मोमोज स्टीम करून जरी ठेवले ना तरी दिवसभर अगदी मऊ लुसलुशीत राहणार. चिमट चामट चिवट असं अजिबात होणार नाही. तर सगळ्यात आधी मोमोजचं सारण करूयात. तर यासाठी 1.5 कप कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. बरं, कपचा बोलतोय तर आपले मधुराज रेसिपीचे ना मेजरमेंट कप आणि स्पूनचा सेट आणलेला आहे. कुठे खरेदी करायचा? madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता. ऑनलाईन खरेदी करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन फक्त मेसेज करा ऑर्डर, आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. चला आता सारण बनवायला घेऊयात. 1.5 कप अगदी बारीक चिरलेला कोबी, यामध्ये एक गाजर, हेही अगदी बारीक चिरून घेतलं. भाज्या बारीक चिरून घ्यायच्या मोमोजचं जेव्हा आपण स्टफिंग करतो तेव्हा. आणि एक कांदा हा देखील अगदीच बारीक चिरलेला आहे. आता यावर मीठ घालायचं, भाज्यांवर अर्धा चमचा मीठ, हे मिसळून घ्यायचं. तर मीठ लावून हे अर्धा तास बाजूला ठेवायचं. मिठामुळे काय होतं ना, भाज्यांचं जे अतिरिक्त पाणी आहे ते बाहेर निघायला मदत होते आणि ते पाणी स्क्वीज आउट करायचं असतं, म्हणजे मोमोज आपले फारसं चुपचुपीत होत नाही. नाहीतर काय होतं, जेव्हा आपण वाफवतो ना तेव्हा भाज्यांमधलं पाणी मोमोजच्या आवरणात जातं आणि मोमोज मग अगदी गिळगिळीत होतात. ते टाळण्यासाठी ही स्टेप अगदी गरजेची आहे. चला आता या भाज्यांना मीठ लावल्यानंतर अर्धा तास झालेला आहे आणि हे बघा भाज्यांना खूप सारं असं पाणी सुटतं. आता यातलं पाणी काढून घेणं गरजेचं आहे. असं स्क्वीज आउट करून घ्यायचं, जितकं शक्य असेल तितकं सुकं सुकं करायचं की हे सेपरेट एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. सेम प्रोसेस रिपीट करत पूर्ण पाणी स्क्वीज आउट करायचं, सुकं सुकं करायचं. चला आता यामध्ये आपण काही मसाले घालूयात. बारीक चिरलेली हिरवी मिरची, अगदी बारीक चिरलेलं आलं किसून घेतलं तरी चालेल, आणि अगदी बारीक चिरलेलं लसूण आणि अगदी चिमूटभर मिरपूड. आता हे मिसळून घ्यायचं. यामध्ये आता मीठ घालायची गरज नाही, कारण भाज्यांना आपण ऑलरेडी मीठ लावलं आहे, त्यामुळे फक्त मिरची, लसूण, आलं आणि मिरपूड. सारण आता इथे आपलं तयार आहे. सारण तयार आहे, पण आता याचं आवरणाचं काय? मैदा नाही वापरायचा, गव्हाचं पीठ नाही, मग कसं करायचं? सांगते की कसं करायचं ते. 1.25 कप पाणी घ्यायचं, 1 आणि चतुर्थांश कप, आणि हा पाव कप. चवीपुरतं मीठ घालायचं, मिसळायचं आणि एक मस्त उकळी काढायची. पाण्याला अशी छानशी उकळी आली पाहिजे, गरम पाणी नको. गॅस आता अगदी मंद आचेवर करून घ्यायचा आणि 1 कप बारीक रवा यामध्ये सगळा घालायचा एका वेळेसच, म्हणजे त्याच्या गुठळ्या नाही होणार. आणि हे लगोलग मिसळून घ्यायचं. अजिबात आहे ना गुठळा राहिला नाही पाहिजे. जसं आपण उकड करतो की नाही उकडीच्या मोदकाची, अगदी तसं पटकन मिसळायचं. गॅस अगदी मंद आचेवरच आहे. चला, हे छान असं एकसंध झालं. हे बघा, एकत्र गोळा झाला की गॅस बंद करायचं. असा मस्त घट्टसर गोळा तयार होतो बघा. आणि आता हे शिजवलेलं मिश्रण लगेच ताटात काढून घ्यायचं आणि लगोलग जसं मळतो ना उकडीच्या मोदकाचं तसंच एकसारखं करून घ्यायचं, मळून घ्यायचं. हे बघा, हे असं गरम गरम असतानाच करा, नाहीतर काय होतं ना ते फार कोरडं होतं. मग रवा आहे कारण जरा जरी जास्त वेळ गेला तरी ते कोरडं कोरडं व्हायला सुरुवात होते. आता यातून गोळे घ्यायचे आणि छान असे गोळे करायचे. थोडा लहान करते. येस. आता या प्रमाणात 16 मोमो छान बनवून तयार होतात. 16 ते 17 व्यवस्थित होतात. चला आता हे लाटून घेऊयात. असे देखील लाटले जातात सरळ न चिकटता, पण मी थोडं तांदळाचं पीठ घेते, फक्त पटपट व्हावं म्हणून तांदळाचं पीठ लावते. नाही लावलं तरी ते छानपैकी लाटले जातात. असं काही पीठ लावलंच पाहिजे असं काही नाही. हे बघा, छानसे असे लाटून घ्यायचं. जितके शक्य असतील तितके पातळ करा. तर रवा आहे त्यामुळे कड फाटल्यासारखे वाटते. मग असं एक झाकण घ्यायचं आणि हे एकसारखी करून घ्यायची पुरी. बघा मस्त झालं की नाही, क्या बात आहे. आता छान सरसर लाटली पण जाते. आता या स्टेजला यामध्ये मधोमध भरायचं सारण आणि आपण उकडीचे मोदक करतो त्याला कळ्या पाडतो, याला फक्त निऱ्या पाडायच्यात. हे बघा, साडीला कशा आपण निऱ्या पाडतो तशा सुबक अशा निऱ्या पाडून घ्यायच्या. वा, काय सुंदर दिसतं. मला ना फार आवडते ही कलाकृती. थोडी एक निरी इकडे पण घालू, कारण आपल्याला हे आता क्लोज करायचं आहे. येस, आणि हे झालं सगळं सोपस्कार की हे असं घ्यायचं. क्यूट दिसत की नाही निऱ्या, आणि ह्या प्लेट्स बंद करायच्या. आला की नाही परफेक्ट मोमोचा आकार, दिसतंय पण किती गोड ते. प्लेट दुमडली गेली असं वाटलं तर ती पुन्हा बाहेर काढायची. That's it.
पण बघा काय सुरेख झालंय. पातळ लाटलं गेलं त्यामुळे भाज्या आतपर्यंत दिसत आहेत आणि निऱ्या पण छान आल्यात, प्लेट्स पण छान आल्यात. हे ठेवूयात असं छानसं प्लेटवर. तयार मोमो झाले की असं हलकंसं ओलसर कापड त्यावर ठेवायचं. चला, आणि आता असे सगळे मोमो तयार करायचे आहे की नाही? अगदी सोपं आहे, फटाफट होतात आणि मस्त होतात. छानसं आहे ना, जितकं शक्य असेल तितकं पातळसर लाटायचं. कडाला भेगा पडला काही हरकत नाही, आपण एनिवे ते एकसारखं करणारच आहोत मोमो. मधोमध भाजी, वा. आणि आता आहे ना पुन्हा याचं निऱ्या करून घ्यायच्या. एक निरी अशी दुमडली, त्यावर दुसरी, त्यावर तिसरी, जितक्या बसतील तितक्या. आणि आता हे छान असं झाल्या करून की बंद करायचं, सील करायचं. वा, मोमो सगळे स्टफ करून झालेले आहेत. सारण आणि मोमो याचं प्रमाण अतिशय करेक्ट आहे, पुरेपूर होतात आणि इतके गोड दिसतात हे, खूप गोड दिसतात. मला प्रचंड आवडतात नुसते असे मोमो बघायला, ते वाफवण्यापूर्वी. आता हे मोमो स्टीमर प्लेटवर ठेवायचे. केळीचं पान काय लावायची गरज नाही, माझ्याकडे आहे म्हणून मी आपलं लावते. दोन मोमोमध्ये अंतर ठेवा, नाहीतर ते चिकटतील. चला, आता स्टीमरमध्ये पाणी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता हे ठेवायचे, झाकण लावायचं आणि 8 ते 10 मिनिटं वाफवायचे. खूप ओव्हरकुक करू नका, ओव्हरकुक केलं तर ते चामट होतील. 8 ते 10 मिनिटं मध्यम आचेवर सफिशियंट. मोमोज आपले वाफवतात तोवर चटणी तर झालीच पाहिजे की नाही. पाणी गरम करायला ठेवलंय. टोमॅटो अख्खं नाहीये, आतमध्ये फोडून चिरून बघितलं, यात काही नाही आहे की नाही, नाहीतर पुन्हा म्हणाल टोमॅटो चेक नाही केलं. हे बघा, छानसं चेक केलंय. यामध्ये सुक्या लाल मिरच्या आणि लसूण खूप सारा, साल सुटेपर्यंत हे शिजवायचं, वाफवून घ्यायचं. मोमोज मस्त वाफवून झालेले आहेत.
आ हा हा हा, कमाल, काय सुंदर आणि सुवासही दरवळतो बघा. मस्त स्टीम झालेत. रव्याचे मोमो आहेत की नाही, हे मस्त मोमोज राहतात, तुम्ही किती वेळ पण ठेवा. क्या बात आहे. इथे बरोबर 10 मिनिटं टोमॅटो, मिरची आणि लसूण शिजवलंय. गॅस बंद करते. साल निघालंय टोमॅटोचं छानपैकी आणि मिरच्या पण छान फुलल्यात. आता हे टोमॅटो काढून घ्यायचं, यातल्या मिरच्या पण काढायच्या आणि लसूण पण काढायचं. चला आता हे एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. यामध्ये आलं, झाकण लावायचं आणि फिरवून घ्यायचं. चटणी फोडणी घालायची. तेल तापायला ठेवलंय. यामध्ये अगदी थोडंसं लसूण, एकदम बारीक चिरलेलं लसूण आहे, परतायचं. लसूण परतत आला की हे तयार चटणी घालूयात. काय सुरेख रंग आला आणि परफेक्ट असं क्रंची टेक्स्चर असतं ना मोमो चटणीला, अगदी तसं आलं. यामध्ये मीठ बेताने चवीपुरतं, हवं तर थोडा लिंबाचा रस, व्हिनेगर वगैरे घालतात, काही लोक सोया सॉस घालतात, पण बेसिक जी चटणी असते ना घरगुती ती अशीच असते. आता 7 ते 8 मिनिटं शिजवायचं, ओव्हरकुक नाही करायचं, आपल्याला सॉस करायचा नाही, चटणी ठेवायची आणि तीही चंकी. चला चटणी 10 मिनिटं मस्त शिजवून घेतली. हे बघा कन्सिस्टन्सी बघा, रंग बघा, काय कमाल आलाय. गॅस बंद करते. खूप शिजवायची नाही आहे, हलकीशी पातळच असते ही चटणी, अजिबात दाटसर किंवा घट्ट नसते. कमाल, क्या बात. आपले बिना मैद्याचे व्हेज मोमोज तयार आहे, चटणी देखील तयार आहे. आणखी काय पाहिजे, म्हणजे स्वर्गसुख म्हणतो ना, चापून खाऊ शकता इतके हे कमाल होतात. चटणी एकदम चटपटीत होते. मोमोचं जे आवरण आहे ते दिवसभर ठेवलं तरी छान मऊसूत राहतं, गिळगिळ नाही होत. नक्की करून बघा, आमच्या घरात तर ऑल टाईम हिट आहे हे. पुन्हा भेटूयात. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.